आपण आहोत झी चित्रगौरवच्या रेड कार्पेटवर आणि इथे एकदम सुंदर हँडसम सिद्धू दादा आहे, खूप सुंदर दिसत. आणि या लुकचं क्रेडिट नेमकं कोणाला देशील?
ह्या लुकचं क्रेडिट एकाच व्यक्तीला जातं, सायली बांगरे, माझी स्टायलिश.
हां हां
कारण खूप स्पेशल आहे झी झी चित्रगौरव आणि पंचवीसावं वर्ष झी चित्रगौरवचं आहे, पंचवीसावं वर्ष माझ्या कारकिर्दीचं आहे आणि मटाने त्याचं कौतुकही तोंड भरून केलेलं आहे. सो ह्या सोहळ्याला स्पेशली कसं जायचं तर मग सायलीने एक म्हणजे रौप्य महोत्सवी वर्ष आहे पण काहीतरी सोनेरी क्षण दिलेत मला झी चित्रगौरवने, तर मग एक त्याच्यात एक काहीतरी असं सोनेरी एलिमेंट तिने ॲड केला आणि तसा दिसतोय मी छान.
हां. ओके, सोहळ्याला येताना काय पॉझिटिव्हिटी घेऊन येतोस नेमकं, त्याबद्दल काय सांगशील?
नाही, आनंदी जगणं हा तर आपला आयुष्याचा अविभाज्य घटक आहे आणि हा आनंद झी चित्रगौरव गेली पंचवीस वर्ष कलाकार म्हणून आपल्याला देतोय, त्यामुळे असं काही डोक्यात ठेवत नाही. परफॉर्मन्स असतो, सिनेमाचं प्रमोशन आहे, बऱ्याचशा गोष्टी आहेत, मित्रांना अवॉर्ड मिळणार आहेत, त्यामुळे सगळ्यात आनंदाच्या गोष्टीत मी आहे इकडे.
झीचं किती असे अवॉर्ड्स तुझ्याकडे आता आहेत आणि त्यातला खास अवॉर्ड नेमका कोणता, त्याबद्दल काय सांगशील?
नाही, सगळेच खास अवॉर्ड तुला खरं सांगतो, पण मनाशी मनाच्या जवळचा जो अवॉर्ड आहे तो मराठी पाऊल पडते पुढे हा आहे. कारण घरी होतो, चार वर्ष काम करत नव्हतो, सिनेमा करत नव्हतो आणि मग फास्ट फेनीमुळे पुन्हा एकदा संधी मिळाली. मग धुरळा आला, येरे रे पैसा आला, सिम्बा आला आणि त्याच्यानंतर झी चित्रगौरवने माझं मराठी पाऊल पडते पुढे ह्या पुरस्काराने कौतुक केलं होतं आणि तो स्पेशल आहे कारण मी नेहमीच म्हणतो मराठी इंडस्ट्री कुटुंब आहे आणि या कुटुंबासमोर आपल्या पोराचं कौतुक होतं आणि त्यावेळेला अख्खी मराठी इंडस्ट्री समोर होते आणि त्यांच्यासमोर स्वर्गीय रमेश देव सरांच्या हस्ते नागराज मंजुळे सर, अंकुश चौधरी सर, समोर अशोक सराफ सर बसले, ही सगळी दिग्गज मंडळींसमोर ते कौतुक झालं होतं. तो तो स्पेशल आहे माझ्यासाठी. आणि स्पेशल मुमेंट मी गे गे म्हणजे गेल्या वर्षी महाराष्ट्र पोलिसांना एक वेगळी मानवंदना दिली होती, त्याच्या अगोदरच्या वर्षी मी महाराष्ट्र भूषण पद्मश्री अशोक सराफ सरांना मानवंदना देण्याचा किंवा त्यांच्यासमोर त्यांच्यासमोर परफॉर्म करण्याचा योग मिळाला होता. असे मुमेंट झी चित्रगौरवांनी खूप दिलेत आणि ते जवळ आहेत,
आणि परफॉर्मन्सबद्दल कोणता असा खास?
खूप आहेत. अजय अतुल सरांना मराठी पाऊल पडते पुढे पुरस्कार मिळाला तेव्हा ट्रक बिकवर नाचलो होतो मी. जसं मग आत्ता म्हटल्याप्रमाणे पद्मश्री महाराष्ट्र भूषण अशोक सराफ सरांना अवॉर्ड देण्याचा तो मोमेंट तो पण खास होता.
ओके, सो आता नवीन नवीन काय काय प्रोजेक्ट येणार आहे त्याबद्दल काय सांगशील, जे कोणाला माहिती नाही पण आता नवीन येते, थोडंसं रिव्हील करू शकतो?
नाही, सगळ्यांना माहिती आहे साडेमाडे तीनचा दुसरा भाग येतोय, येरे रे पैसाचा तिसरा पार्ट येतोय, हुप्पा हुया अनाऊन्स झाला आहे, एक वेबसिरीज करतोय, ते छान छान कामं करतो आणि लोकां लोकांना काहीतरी छान सरप्राईज देईनच.
ओके, सो शेवटी प्रेक्षकांना काय?
आणि आता थांबायचं नाही नावाचा सिनेमा झी टॉकीचा तो येईलच. त्यामुळे आणि मायबाप रसिक प्रेक्षकांना एवढं सांगणं आहे की असंच प्रेम ठेवा. हे पंचवीस वर्ष तुमच्यामुळे आईवडिलांच्या आशीर्वादामुळे शक्य झाली. आणखीन आणखीन थोडा पुढचा प्रवास, आणखीन जास्त प्रवास करायचा आहे आणि तुमचा आशीर्वाद हेच पाठबळ आहे. त्यामुळे thank you.
Thank you, thank you so much.